सांगली जिल्ह्यात आहे.
बरोबर आहे. आता मात्र या माझ्या बाळदादाने सुद्धा लय या कामगारासाठी लय कष्ट केले. या माणसाला आपण आनंदात दिवसभर काम करतोय आणि रात्रभर देवाची सेवा करतोय. बाळदादाच्या जीवावर
मग ह्यांच्या अगोदर बी काहीतरी नेता असणार नाही, म्हणून काय म्हणले, असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारका पारका पारका, लोकनेता होणार नाही बाळासाहेब चेअरमन साहेबासारखा, असा नेता होणार नाही बाळासाहेब चेअरमन साहेबासारखा, असा नेता होणार नाही बाळू बंडगर दादा सारखा, असा नेता होणार नाही बाळू बंडगर दादा सारखा.
असणारच घेऊ. बोल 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 बोल.
कसे असे आले किती आणि गेले किती, असे येतील किती आणि जातील किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारका पारका पारका, लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, असा नेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, असा नेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, असा नेता होणार नाही बाळू बंडगर दादा सारखा.
बोल बोल
हे वागानी बघा धान्यावर वागानी मनोज दादानी बघा मनोज दादानी, या म्हणतात बघा मारुती रायाचं मंदिर बांधून त्यांनी मंदिर बांधून, मंदिर बांधून त्यांनी मंदिर बांधून मारुती रायाच्या अंजनीच्या या सुतात. मग या मंदिरासाठी ह्या दरवाजाला लाकडं आणली तर रत्नागिरी जिल्ह्यातून या कोकणातून लाकडं दिली. सागवानी लाकडाचं मंदिराला दरवाजा झाला पाहिजे म्हणून मनोज दादानी रत्नागिरी जिल्ह्यातून बरं का कोकणची लाकडं सागवानी आणून ह्या मंदिराला दरवाजा केलाय. मंदिराचं बांधकाम चालू होता आपण दोघं आणतो. कसा आहे असा हा नेता स्वतःच्या खिशातला पैसा काढून जनतेसाठी खर्च करणारा असा नगरसेवक कोणता कधी सुद्धा होणार नाही. असा हा धान्या वाघाची किरत आहे आणि जेवढी सांगावं तेवढी थोडी आहे.
सांगावी तेवढी थोडी आहे, बरोबर आहे.
म्हणून काय म्हणते, माणूस नंबरी रुबाब भारी, गुळवंची त्यांचं गाव, मनोज दादा भाऊ माझ्या जिल्ह्यात गाजतंय नाव, मनोज दादा भाऊ साऱ्या देशात गाजतंय नाव. कसं मनोज दादाला भाऊ का म्हणायचं? तर सर्वांचा भाऊ आहे, तर माझा सुद्धा आमची कोळीने भावकी आहे, गडदे आणि सरगर भावकी आहे.
भावच आहे. बरोबर आहे.
म्हणून काय म्हणायचं माहिती आहे?
काय म्हणायचंय?
माणूस नंबरी रुबाब भारी, गुळवंची त्यांचं गाव, मनोज दादा भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव, मनोज दादा भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव. अमोल घोडके भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव, अमोल घोडके भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव. अमोल घोडके भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव, अमोल घोडके भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव. कसं आहे, होटावरची मिशी जर बघितली म्हणून दादा सरगरांची तर ठाण्या वाघ सांगली जिल्ह्यात आहे म्हणते मी. सांगोला तालुक्यात सुद्धा जवळ गावामध्ये दीपक आबा साळुंक्याचा वाढदिवस होता, त्यावेळेला मनोज दादाचा फोटो ठेवला. दादा मामाचा आमचा दोघांचाच कार्यक्रम होता.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? माणूस नंबरी असा रुबाब भारी, गुळवंची त्यांचं गाव, मनोज दादा भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव, मनोज दादा भाऊ साऱ्या जिल्ह्यात गाजतंय नाव.
अमोल दादा घोडके आणि मनोज दादा सरगर या दोघांचं भावापेक्षा नातं जोरात आहे.
बरोबर आहे देवा, रक्ता पलीकडचं नातं असावं तर नातं असं असावं लागतं या.
रक्ता पलीकडचं नातं आहे, जीवा भावाचं नातं आहे.
बरोबर आहे. मनुष्याला काय म्हणले?
कसं आहे, जीव माणसाला जीवापेक्षा जीव लावला म्हणजे माणसाला वाटतं हृदयात,
काय हृदयात देवा जागा द्यावी अशी मात्र हृदयात जागा ठेवावी असं मात्र त्याला जीव लावावा लागतो.
आणि तसं
तसं देवा प्रत्येकाला हृदयात जागा दिलेली असते.
आपल्या सांगली जिल्ह्याचा ठाणा वाघ सुद्धा विठ्ठलांना शिंदे यांचा सुद्धा मनोजदादाला फार मोठा आधार होता.
आधार होता. मनुष्याला काय म्हणले?
मनोजदादासाठी ती काय म्हणायची माहिती आहे? आणि मनोजदादा त्यांच्यासाठी काय म्हणते?
काय म्हणतात?
हृदयाच्या या पिंजऱ्यात तुला जपलं मी दिन रात, कसा उडून तू गेला पिंजऱ्यामधून जीवा जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा. मनोजदादाचं काळीज, मनोजदादाचा आत्मा, मनोजदादाचं हृदय. मनोजदादा काय म्हणतो माहित आहे? हृदयाच्या या पिंजऱ्यात तुला जपलं मी दिन रात, पिंजऱ्यामधून गेला उडून जीवा जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा. जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा. विठ्ठलाच्या पायात त्यांचं हृदय कळवळत, पाठीराख्या भावासारखा उभा पाठीला जीवा, असा जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा. हृदयाच्या या पिंजऱ्यात तुला जपलं मी दिन रात, कसा पिंजऱ्यामधून गेला उडून जीवा जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा, हे जीवा जीवा रे जीवा, जीवा रे जीवा. जीवा जीवा रे जीवा जीवा रे जीवा, जीवा जीवा रे जीवा जीवा रे जीवा. उभा राहिल्या बघा जाग्याला, उभा राहिल्या बघा जाग्याला, उभा राहिल्या बघा हे जाग्याला, सांगली माझ्या शेरा. आणि माझ्या बघा या वाघान, नेता भाऊ बघा या शेटगे, नेता भाऊ बघा या शेटगे, माझ्या मंडळाचा बघा आधार. नेता भाऊ बघा या शेटगे, पैलवान बघा या गड्यान, पैलवान बघा या गड्यान, पोत घेऊन बघा या पळणार. याच्या मैदानाचा बादशाह नेता भाऊ बघा या शेटगे, पोत्याच्या मैदानाचा बादशाह नेता भाऊ बघा या शेटगे. अरे पोत घेऊन बघा पळणारांचा, पळणारांचा बघा या वस्ताद, पोत घेऊन पळणारांचा वस्ताद नेता भाऊ बघा या शेटगे. अजितया बघा या पवार, स्वर्गवासी बघा या झाल्या, यांच्या बघा देवा या नावाने नेता भाऊ माझ्या या शेटगे. नेता भाऊ बघा या शेटगे, धान्या माझ्या बघा या वाघान, 500 बघा या रुपये, लावण्या माझ्या बघा ढोला. या बघा या पवार, साऱ्या मित्रांच्या गळ्यात ताईत. अजितया बघा या पवार, साऱ्या मित्रांचे बघा ते काळीज. धान्या बघा वाघाच्या नावाने, धान्या बघा वाघाच्या नावाने, 500 बघा या रुपये, नेता भाऊ बघा या पैलवान.
जाईल तिथं करतोय राज. पैलवान क्षेत्रात नेता भाऊच नाव, जाईल तिथं करतोय राज. पोत घेऊन पळणाऱ्यात नेता भाऊच नाव.
बोल बोल बोल.
तुम्ही सारे बाजूला सरका, तुम्ही सारे बाजूला सरका. कसं आहे आज नेता भाऊला बैलगाडी क्षेत्राला सुद्धा आहे,
हाय हाय बरोबर आहे. सगळ्या कुठल्या क्षेत्रात जाऊन हाय असं नाही नेता भाऊच आपल्या. कोणत्या नेता भाऊसाठी काय म्हणले
बैलगाडीचा नाद आहे. आणि सुंदर्या बैल नेता भाऊ जसं या तसं पहिला नंबर करायला लागले.
करायला लागले, बरोबर आहे. तेवढा जीव पण लावायला लागतो.
जाईल तिथं करतोय राज.
बोल बोल बोल.
बैलगाडी क्षेत्रात सुंदर्या बैलाचे नाव. तुम्ही सारे बाजूला सरका. सुंदर्या बैलाला अरे बिरेक नाही बरं, माझ्या सुंदर्याला बिरेक नाही बरं. माझ्या सुंदर्याला बिरेक नाही बरं, माझ्या सुंदर्याला बिरेक नाही बरं. नका वाकड्यात जाऊ आडवा येऊ, सारे बाजूला सरका. नका वाकड्यात जाऊ आडवा येऊ, सारे बाजूला सरका. सुंदर्या बैलाला अरे बिरेक नाही बरं, सुंदर्या बैलाला बिरेक नाही बरं. माझ्या मनात किसनया गोडी आणि नया करे म्हातारी कमगारी. किसनया गोडी दोघा जोडी दादानी चालल्या देवळीला. लावल्या माझ्या बघावर ढोलाला, आबारी बघावर केला, आबारी बघावर केला.
माझ्या बघाय मनात संजीवनी आली बघा मी नियम, संजीवनी आली बघा मी नियम, सांगली या माझ्या शिरात. चाललेल्या माझ्या या ववीला, चाललेल्या माझ्या या ववीला, एकशे एक बघा या रूप लावल्या माझ्या बघा ढोला. लावल्या माझ्या ढोला आभारी केला, आभारी मी केला, आभारी केला. एवढ्या मोकळे गावाचा आणि देवाले करे माझ्या राजावर वागाने. माझ्या माझ्या वागाने चालल्या ववीला आणि दयावले करे मनोज दादाच्या नावाने. माझ्या जोडीदाराने चालल्या ववीला 101 रुपये देवा लावलं माझ्या ढोला. आभारी मी केला राम राम सर्व्या वविकार पाहुण्याला माझ्या जोडीदाराला. बारी देतोय गायाला वविकारे पाहुण्याला भले माझ्या माया सुरतीर सोंगाया.
हरी ओ सारे बाळू मामा देव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओ बाळू मामा देव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओ देवी माया म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओ सारी मारुती राया म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. विचार कर रे मना, एकदा गेल्यावर नाही पुन्हा. विचार कर रे मना, संधी गेल्यावर नाही पुन्हा. भले माझ्या लिंबाड्या गा, दिल्या टायमा परमात, टायमा गेले सरून, वारी येते सारून. आलं माझ्या मनात निखिल या पडोकर, निखिल या पडोकर आणि निखिल या पडोकर धान्य बघा वागानी 101 रुपये. 101 रुपये लावलं माझ्या ढोलाला, लावलं माझ्या ढोलाला, आभारी मी केला, आभारी मी केला, आभारी मी केला. शंकरया बघाया मानेवर, शंकरया बघाया मानेवर, माने बघा देवाया साहेबानी, 101 बघा रूप. माझ्या बघा हे ढोलारा, भले माझ्या बघा हे लिंबाड्या, श्रुती माझ्या बघा हे सोगाड्या, थाप मारावी गड्या झाडून. देवा ठेवलं, संभयरान हो देवा ठेवलं. भले आणि पाड्या थाप मारावी झाडून, भले आणि पाड्या थाप मारावी झाडून.